आता काय त्यांचे काय गेम आहेत काय डाव आहेत काय बनवा बनवी आहे काय अडचण आहे लक्षात येत नाही परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आणि त्या शब्दावरती मी ठाम फडणवीस साहेबांना संधी दिलेली त्या ते संधीचं त्यांनी सोनं करावं मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी पण डाव न टाकता शेवटी सरकार पक्षाच्या हे निर्णय घेण्याचा काय निर्णय घ्यायचा आहे का ठेवायचं आहे का मराठ्यांना विटीश धरायचं आहे जाणून बुजून करायचंय का न्याय दिला पाहिजे आपण ज्या पदावरती बसलोय ज्या लोकशाहीला आपण मानतो ज्या कायद्याला मानतो त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का द्यायचं का द्यायचं नाही हे सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे परंतु आज त्यांची बैठक आहे आज मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणालो होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो म्हणजे सगळ्या सोयाऱ्यांच्या अंमलबजावणीपासून तुम्हाला म्हणलो होतो ना मी आ, नंतर बोलूयात त्या विषयावरती आणि मी जनतेलाही सांगित सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेटसुद्धा अरे जे जे काय विषय आहेत ते मार्गे काढायचा आपण प्रयत्न करूया आता त्याला हा हे हो सोमवार आला आहे म्हणजे आजचा आता काय त्यांचे काय गेम आहेत काय डाव आहेत काय बनवा बनवी आहे काय अडचण आहे लक्षात येत नाही परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे त्या शब्दावरती मी ठामे मी ना राजकीय भाषा करणार आहे ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणारे फडणवीस साहेबांना संधी दिलेली त्या संधीचं त्यांनी सण करावं मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी पण डाव न टाकता तेव्हा अभ्यासक बोल तेव्हा अभ्यासक बोलवून आमक हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या घ्यायचं काम नाही कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही तुम्ही सांगितल्या आता की अभ्यासक बोलवले काय वेळ गेला अभ्यासकाची गरज आहे कोण येते अभ्यासक सरकार तुम्ही येत तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक घटनेचे अभ्यासक तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे हे असताना तुम्हाला अभ्यास कशाला पाहिजे खाजगी म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा मग तुमचा तर नाही ना तुम्ही काही सम गोळा करणार काही संघटना गोळा करणार काय यांना विचारताच काय मागण्या सरळ आहेत मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची विषय संपला तुम्ही चर्चा करता कशाची प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार उपसमितीची बैठक घेणार तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडं तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक ते त्यांना त्यांचे त्यांचंच कळत नाही त्यांना मी आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची खूप ते व्हायबल आहे त्रुट्या आहेत ते बसतच नाहीये ते वाकडंच आहे तिकडंच आहे हे सरळ करणार काय कुठून आणले सरळ सरळ उघडे समाज पंचाय असो मराठा असो किंवा धनगर असो किंवा बाराबोलूच्या दारांचा प्रश्न असो मागण्या तुमच्याकडं दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी आहे ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची वेळ काढू पण का का हे काय सांगणार तुम्हाला तुमच्या आहेत का तुमच्या आय पी एस आय एस दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का आणि यांना कळतं तर बेचाळीस वर्ष कशाला गेले मग म्हणजे हे नाटक नको तुम्ही बोलवा तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही बोलवा आमच्याही ही कोण अभ्यासक येत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या पण तेरा महिने झाले आणि तीच आहे ना अभ्यासक सरकार अभ्यासक सरकार आणि त्या अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलत फटका आम्हाला बसतो सरळ सांगतो सरकारला हे नाटक तुम्ही खरंच बनका अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे आणि तेव्हा जर ट्रॅप असल तेव्हा जर ट्रॅप असल मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार आम्ही संघटनेचे लोक घेणार आम्ही समन्वय घेणार आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार त्यात काही मिळणार नाही तुम्हाला त्यात काही मिळणार नाही म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं तर मधीत मार्ग काढित आम्ही महाराष्ट्रातल्या आता अभ्यासक बोलले काय बोलली बोलिले कशाला एक वर्षापासून तीच चर्चा आहे आणि आधी बिचाळीस वर्ष तीच चर्चा आहे तीच अभ्यास घेत तीच चर्चा आहे फक्त सरकार बदलत सहा महिन्याला सहा वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष दुपारून ते नांगराला खांद्याला बैल बदलले होणे दुपरून येऊ तिसरा सर्व अर्जाला नाही चालला की बदलेलाच असं ही खेळ यांचं तुम्ही का म्हणून काढता बरं सरकारला सांगतो तुम्हाला काही मिळणार तुम्हाला खरं सांगतो तुम्ही कितीही आमच्या विरोधात जाऊन तुम्ही किती अभ्यासक अभ्यासक गोळा कराय काहीही तुमचा त्याच्यात फायदा होणार नाही आणि आम्ही आमच्या मागण्यापासून हटत नाही आणि सगळे अंमलबाजावणी पाहिजे बाकीचं सांगायचंच नाही